विंचूर येथे पोलिसांनी वाहन नियमाचे उल्लंघन करणाऱ्यावर धडक कारवाई. विना नंबर आणि फॅन्सी नंबर प्लेट वाहनावर लासलगाव आणि विंचूर पोलिसांची कारवाई. विंचूर येथे वाहन चालकावर धडक कारवाई. लासलगाव पोलीस ठाण्याचे एपीआय भास्कर शिंदे यांचे वाहन तपासणी पथकांकडून मोटरसायकलचे वाहन परवाना, ड्रायव्हिंग लायसन, कंपनीचे सायलेन्सर काढून मोठ्या आवाजाचे सायलेन्सर लावणे, फॅन्सी नंबर प्लेट बसवणे, वाहतूक नियमाचे पालन न करणे, गर्दीच्या ठिकाणावरून गाड्या, मोटरसायकल अतिस्पीडवर चालवणे, मोठे हॉर्न लावणे, ट्रिपल सीट, मोबाईलवर बोलत वाहन चालवणे, नंबर प्लेट नसणाऱ्यांवर व हेल्मेट नसणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई. विंचूर येथील श्रीराम चौक तीन पाटीवर गुरुवार दिनांक वीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे, पोलीस हवालदार पैठणकर, पोलीस शिपाई दगू शिंदे, पोलीस शिपाई शशिकांत निकम, पोलीस शिपाई अविनाश सांगडे तसेच होमगार्ड हे पथकांकडून अठ्ठावीस वाहनांवर सोळा हजार रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली. तसेच विनापरवाना वाहन चालवू नये, वाहतुकीच्या नियमाचे उल्लंघन करणाऱ्यांवर वेळोवेळी पोलीस पथक तयार करून विंचूर व परिसरात वाहने रस्त्यावर मध्येच उभी करणे, आडवी तिडवी आणि भर रस्त्यात वाहने, चारचाकीसह दुचाकी वाहने उभी नये करू नये. तसेच कर्मवीर विद्यालयाकडे जाणारा मार्ग, गर्दीची ठिकाणे, मारवाडी पेठ, श्रीराम चौक आदीवर सीसीटीव्ही कॅमेरे चालू करून या पथकाची करडी नजर असणार आहे आणि वाहनांची तपासणी केली जाणार आहे, असे आवाहन लासलगाव येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांनी केले आहे. पोलिसांना सहकार्य करावे आणि नियमांचे उल्लंघन करू नये असे सांगण्यात आले.
मी सहाय्यक पोलीस निरीक्षक, लासलगाव पोलीस स्टेशन. आज रोजी आम्ही पोलीस स्टाफसह विंचूर तीन पाटी येथे अवैध वाहतुकीवर कारवाई करत ट्रिपल सीट तसेच fancy number plate, without licence, helmet carry न करणं याबाबत कारवाई करून आज रोजी आम्ही एकूण अठ्ठावीस वाहनावर कारवाई करून त्यांच्याकडून सोळा हजार रुपये दंड वसूल केलेला आहे. सदरची मोहीम आम्ही विंचूर तीन पाटे येथे राबवण्यात आली होती. तसेच सदरची कारवाई यापुढेही अशीच राहील व जे बेकायदेशीर तसेच अवैधरित्या तसेच विना लायसन्स गाडी वापरतील त्यांच्यावर आम्ही सक्त जास्तीत जास्त कारवाई करू. जय हिंद.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.